बातमीपत्राच्या पहिल्या भागामध्ये आपलं स्वागत. आता बातम्या विस्तारानं. आजचा दिवस होता आनंदाचा, परमभाग्याचा, सौख्याचा आणि अखंड भारतवर्षासाठी समाधानाचा. आजचा दिवस होता अयोध्येतील रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठापनेचा आणि मंदिर लोकार्पणाचा. पन्नास शतकं ज्या क्षणाची, ज्या दिवसाची आस लागून राहिली होती तो अहोभाग्याचा दिवस आज केवळ हिंदुस्थानानंच नव्हे तर अवघ्या विश्वानं अनुभवला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत रामलल्लाच्या लोभस मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना झाली आणि याचसाठी केला होता अट्टाहास ही भावना कृतार्थ बनली. संपूर्ण जगाचं लक्ष लागून राहिलेला अयोध्येतील राम मंदिराचा लोकार्पण सोहळा एका नव्या समर्थ आणि बलशाली भारताचं प्रतीक बनेल असा विश्वास पंतप्रधान मोदी यांनी बोलून दाखवला.
शेकडो रामभक्तांचं बलिदान, हजारो कारसेवकांचं असीम शौर्य आणि त्याग, रक्तरंजित इतिहास आणि आजवरचे अनेक राजकीय न्यायालयीन अडथळे पार करत अखेर आजचा दिवस उगवला. बावीस जानेवारी दोन हजार चोवीस, पौष शुद्ध द्वादशी. शरयू नदीच्या काठावरील अयोध्या नगरीमध्ये आज परम उत्साहाचा, आनंदाचा आणि चैतन्याचा दिवस होता. पाचशे वर्ष ज्या क्षणाची वाट पाहिली जात होती तो क्षण आज याची देही याची डोळा अनुभवण्यासाठी अयोध्या नगरी सजली होती, नटली होती, आतुर होती. संपूर्ण देशभरातील निवडक साधू संत, योगी आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांची आज अयोध्येत उपस्थिती होती. समस्त हिंदूजनांचं दैवत असलेल्या रामलल्लाची आज प्राणप्रतिष्ठापना होणार होती. गेल्या अडीच वर्षात देशभरातील हजारो श्रमिक, कष्टकरी आणि कारागिरांनी खपून जे अलौकिक राम मंदिर उभारलंय त्याचा आज लोकार्पण सोहळा होता. या निमित्तानं आज संपूर्ण देशभरात मांगल्याचं, उत्साहाचं, जल्लोषाचं वातावरण होतं. जणू देशवासियांनी दुसरी दिवाळीच साजरी केली म्हणा ना. सकाळी दहा वाजून पंचावन्न मिनिटांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं अयोध्येतील राम मंदिर परिसरात आगमन झालं. त्यापूर्वी एक तास अगोदर देशभरातून आलेल्या आठ हजार अतिमहनीय व्यक्ती राम मंदिराच्या विशाल प्रांगणात आसनस्थ झाल्या होत्या. दुपारी बारा वाजून वीस मिनिटांनी प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याला प्रारंभ झाला. पंतप्रधान मोदी यांच्यासह देशातील चौदा दाम्पत्य यजमान म्हणून पूजेत सहभागी झाली होती. काशीचे विद्वान पंडित गणेश्वर शास्त्री द्रविड आणि आचार्य लक्ष्मीकांत दीक्षित यांच्यासह एकशे एकवीस पुरोहितांच्या वेदघोषामध्ये रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला सुरुवात झाली.
यावेळी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत, राज्यपाल आनंदीबेन पटेल उपस्थित होत्या. फुलांनी सजवलेल्या राम मंदिराच्या आसमंतात वेदमंत्राचे घोष उमटू लागले आणि दुपारी बारा वाजून एकोणतीस मिनिटं आणि आठ सेकंदाच्या शुभमुहूर्तावर रामलल्लाच्या लोभस, सत्वशील आणि ओजस्वी मूर्तीचं मुखदर्शन झालं. चौऱ्याऐंशी सेकंदाच्या त्या शुभमुहूर्तावर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी अत्यंत भक्तिभावानं, ठाम विश्वासानं आणि समस्त भारतवासियांच्या वतीनं रामलल्लाची प्राणप्रतिष्ठापना करून प्रार्थना केली. केवळ भारतातील नव्हे तर जगभरातील करोडो रामभक्त नागरिक टीव्ही आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून रामलल्लाच्या या ऐतिहासिक प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याचा आत्मिक आनंद घेत होते. राम मंदिराच्या लोकार्पण सोहळ्यानिमित्त केवळ अयोध्याच नव्हे तर संपूर्ण देशात आज चैतन्यमय वातावरण होतं. अयोध्या नगरीला तर भगवे ध्वज, विद्युत रोषणाई, नयन मनोहर पुष्परचना यामुळे एक वेगळंच रूप आलं होतं. तर पंतप्रधानांसह देशभरातील अत्यंत प्रमुख व्यक्ती या सोहळ्यासाठी उपस्थित असल्यामुळं अयोध्येला कडेकोट आणि अभेद्य सुरक्षेचं कवच होतं. सुमारे साडेतीन तास अयोध्येत झालेल्या सोहळ्यामुळं हजारो कारसेवकांचं स्वप्न साकार झालं. करोडो हिंदू मनांना उभारी मिळाली. पाचशे वर्ष ज्याचा ध्यास घेतला होता तो क्षण देशवासियांनी पाहिला आणि भारताच्या आसमंतात जय श्रीरामचा नारा निनादला. अयोध्येत राम मंदिर उभारलं आणि मोदी है तो मुमकिन है हे लाखो जणांनी पुन्हा एकदा मान्य केलं.